वर्धा हुतात्मा स्मारक येथे लिनेस क्लब वर्धा व सह्याद्री फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कोविड एकोणवीसच्या दुसऱ्या लाटेमध्ये घरातील कुटुंब प्रमुख गमाविलेल्या परिवारातील गरजू महिला व बालकांना आर्थिक मदतीकरिता धनादेशाचे वितरण करण्यात आले. हुतात्मा स्मारक येथे घेण्यात आलेल्या कार्यक्रमात सह्याद्री फाउंडेशनकडून सर्व गरजू महिलांना सह्याद्री फाउंडेशनचे अधिकारी विजय क्षीरसागर, डॉक्टर अभुदय मेघे, विशेष कार्यकारी अधिकारी सरिता गाखरे, अध्यक्ष जिल्हा परिषद वर्धा यांच्या हस्ते धनादेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी ऋतुराज चुडीवाले, नौशाद बख्श, P D P Pratibha Adlakhiya, P D P installing officer Shubhada Rudrakar, Pratibha Wadke, Ulhas Wagh आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता लिनेस अध्यक्षा ज्योती देवतारे, सचिव सुनीता बावणेर, कोषाध्यक्षा ज्योती शेटे तसेच सुनीता तडस, धनश्री भांडेकर व लिनेस पदाधिकाऱ्यांसह सह्याद्री फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य केले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.